नमस्कार. आज एक ऑगस्ट गुरुवार. आज रात्रीला कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील या चौदा जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे झारखंड आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून पाच पूर्णांक आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असल्यामुळे मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा हा बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असल्यामुळे आज रात्रीला अनेक भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर प्रामुख्याने यामधील रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळ पाऊ मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा असून हवामान खात्याने या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. तर हे पावसाचे वातावरण पाच ऑगस्टपर्यंत कायम राहील आणि पाच ऑगस्टपासून पावसाचे प्रमाण पुन्हा कमी होणार असल्याची माहिती आज प्रादेशिक हवामान विभाग प्रमुख म्हणजे कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेली आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.